गुड मॉर्निंग सर्व टेनच्या स्टेट बोर्ड आणि CBSEच्या बाळांनो. CBSEचे मुलं 8-10 दिवसापूर्वी गेले, काल स्टेट बोर्डाचे गेले. मुलं मुली सर्व डे स्कॉलर, हॉस्टेलर खूप बोर झालेला आहे. एक काम करा, घरी सर्वांनी एक पुस्तक वाचायचं आहे आणि ते पुस्तक आहे, सर्वांनी एकच घ्या, तर उसनं घ्या, कोणाकडनं आणा, काही करा, काही करून एक 8-10 दिवसात वाचून होईल तुमचं. मृत्युंजय कादंबरी, कर्णावरील कादंबरी मृत्युंजय सर्वांनीच वाचायची, सर्वांनीच वाचायची. विकत घ्या आणि ती कादंबरी तुम्ही घेतल्यानंतर तुमच्या घरातील सर्व 100% वाचक ती वाचल्याशिवाय राहणार नाहीत. मृत्युंजय विकत घ्या, मृत्युंजय वाचा. किंमत माझा अंदाज 400, 450, 500 रुपये, 350 ते 500 असेल. जी असेल ती असेल, जी असेल ती असेल. खाऊ न घेता, कपडे न घेता एक कादंबरी घ्या मृत्युंजय. घरामध्ये मृत्युंजय पूर्ण वाचा. खूप छान, खूप छान, खूप छान. प्रत्येक पात्र वाचताना त्याची बाजू इतकी बळकट त्या ठिकाणी मांडलेली आहे की द्रौपदी तिची बाजू मांडते, अर्जुन त्याची बाजू मांडतो, कर्ण त्यांची बाजू मांडतो, दुर्योधनसुद्धा त्याची बाजू मांडतो, धर्मराजा त्याची बाजू मांडतो, कृष्ण त्याची बाजू मांडतो. प्रत्येकजण, नकुल सहदेव असो का भीम असो, प्रत्येकाला मेन पात्राला आपली बाजू मांडण्याचा अधिकार देऊन लेखकाने सुंदर, अतिशय सुंदर अशी कादंबरी बनवलेली आहे. घरामध्ये सुद्धा असंच होतं, मीच खरा, मीच खरा, मीच खरा, पण आपली बाजू मांडता येत नाही आपल्या घरामध्ये, आपल्या <clears throat> प्रोफेशनमध्ये, आपल्या कार्यालयामध्ये. आणि म्हणून ही कादंबरी खूप चांगली वाचा आणि तुम्ही एकदा वाचली तर तुमच्या आयुष्यात तुम्ही ते 8-10 वेळा वाचल्याशिवाय राहणार नाहीत. आणि घरातील प्रत्येकजण ते कादंबरी वाचण्याकरता झगडा करतील, भांडण करतील, मला आधी वाचायची, मला आधी वाचायची, मला आधी वाचायची. बाळांनो, मृत्युंजय कादंबरी विसरू नका. ज्या ज्यावेळी तुम्हाला दादाजींची आठवण येईल, शाळेची आठवण येईल, आमची सर्वांची आठवण येईल, त्यावेळेस एक शेवटचं सांगणं सूचना तुम्हाला की मृत्युंजय कादंबरी सर्वांनी वाचायची. आज गुड मॉर्निंग. मी खूप थकलेलो आहे, खूप थकलो. कालच्या मीटिंगनंतर बरेच फोन आले, लांब लांबचे पालक वेळेत आणि सुखरूप पोहोचलेले आहेत. खूप छान मेळावा झाला, कालची भेट चांगली झाली, खूप आनंद झाला.
सर्व पालक 100%, 99 नाही, पहिल्यांदाच 100% पालकांची उपस्थिती, 100% पालक भावनिक झालेले होते, 100% मुलंही भावनिक झाले होते, 100% स्टाफही भावनिक झाला होता, मॅनेजमेंट 100% खूप भावनिक झाले, खूप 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 भावनिक झाले. मला तर रात्री अजिबात करमेना, चालवेना, मला दोन पावलं देखील चालवेना. रात्री खूपच अस्वस्थ मनस्थितीत मी झोपलेलो होतो. खूप प्रेम दिलं तुम्ही मला, खूप सांभाळलं मला सर्वांनी, सर्वांनी त्यांच्या पूर्ण बॅचने, डे स्कॉलर, हॉस्टेलर आणि विशेषत्वाने CBSE आणि स्टेट दोन्ही बोर्डाच्या मुलांनी मला सांभाळलं, खूप खूप सांभाळलं. खूप प्रेम आत्तापर्यंतच्या सर्व बॅचेसपेक्षा तुलनेने तुम्ही मला खूप खूप माझी काळजी घेतली. मला जे आवडतं तेही केलं आणि जे मला आवडत नाही तेही टाळण्याचा तुम्ही प्रयत्न केला आणि त्यामुळे मी खूप खूप समाधानी आहे. मुलांनो, तुमच्यावर खूप खुश आहे, खूप आनंदी आहेत. ज्ञानेश sir, Poonam madam, Dadiji, Gite sir, Ashok sir, सर्व staff, Tushar sir, Ganesh sir, <coughs> science teacher, Hindi teacher, English teachers आणि SST teacher, सर्व विषयांचे टीचर्स, पवार सर विशेषत्वाने खूप खुश आहे तुमच्यावर. सर्वजण, नवले सर, <clears throat> सर्वच जण, प्रत्येकाचं नाव घेणं आवश्यक नाही, परंतु प्रत्येकजण खुश आहेत. ऑफिसचे लोक खुश आहेत. कोणत्याही पालकांनी काल थोडी देखील कोणाची नाराजी, कोणाची कटकट, कोणाची तक्रार नाही. वेळेत आले, खूप वेळेत आले. पहिल्यांदाच 50 वर्षात 4चा टाईम दिला तर 4 वाजता 100% पालक समोर बसलेले, 3:45लाच येऊन बसलेले. खूप धन्यवाद. असे पालक, असे बालक परत परत मिळोत हीच भगवंतचरणी प्रार्थना. फोन करत चला. दररोज पाच ॲक्टिव्हिटी करताना फोटो मला पाठवा, दोन, तीन, चार पाठवा, जे पाठवायचे. आज सकाळी सकाळी चार पाच विद्यार्थ्यांचे, विद्यार्थिनींचे फोन आले होते. खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं. काहींचे खूप फोटो आले आहेत, व्हिडिओ आलेले आहेत, एकमेकाला शेअर करू. धन्यवाद, खूप धन्यवाद. Good day, good day everybody.